जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ. श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, हनुमान मंदिर, पायतळवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. दिनांक सात जानेवारी दोन हजार एकवीस.
भगवानचं राधाराणीचं दोन मिनिटं चिंतन, नंतर आपण संप्रदायाच्या नियमानं भजन करू. जमेल तितकं प्रेमानं. राधेचा उलटा शब्द केला शब्द तयार होतो धारा, ती भगवत भक्तीची धारा आमच्याही अंतकरणामध्ये स्थिर व्हावी असं जर वाटत असेल, सगळ्यांनी ताड बसायचे, दोन हाताने टाळी, दोनच मिनिटं माझ्या राधाराणीचं सर्वांनी भजन करायचे. हो राधे राधे हो राधे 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 हो राधे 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 हो राधे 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 बोलो राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे. राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला.
त्यांना भजन करायचे. लक्ष द्या. सगळ्यात प्रथम मी म्हणेल माझं झालं की पुरुष, पुरुषांचं झालं की महिला. जितकं प्रेमाने म्हणता येईल तितकं प्रेमाने म्हणू, तर कसाच म्हणू. आवाजच व्यवस्थित नाही आला तर शेजारचा काय म्हणेल, ही भावना नकोय. या धर्ममंडपामध्ये बसला आपण त्या ठिकाणी महाराज मी मोठा आहे लहान आहे, हे सगळं काही अभिमान असेल चपली जवळ सोडायचं आहे. आणि या धर्ममंडपामध्ये आलो की मी देवाचा आहे आणि देव माझा आहे, एवढाच भाव ठेवायचा. म्हणून जमेल तितकं प्रेमानं श्रद्धेनं सर्वांनी ताट बसा. सगळ्यात प्रथम मी माझं झालं की पुरुष, पुरुषांचं झालं की माता भगिनी, जमेल तितकं प्रेमानं श्रद्धेनं सर्वांनी म्हणायचे. ह राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. क्या बात है, वा वा वा, श्री राधे, वा वा. तुमच्या बॅटरीची चार्जिंग खतम. अरे प्रेम टाका, फार गोड भजन होईल, लाजू नका, जमेल तितकं प्रेमानं. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. वा वा वा, क्या बात है. राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे. वा वा वा, राधे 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 ह राधे राधे वा कृष्ण मिला दे. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. श्री राधे, क्या बात है, वाह. हा राधे, वाह वाह वाह, क्या बात है. अरे हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे, राधे राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे.
कमलों से आवाज आई, शिवजी के डमरू से आवाज आई. राधे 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 राधे. वा वा, फार गोड भजन केलं. सर्वांना मनस्वी खूप खूप धन्यवाद. पण काहींनी केलं असेल, काहींनी नसेल. आता मात्र पाठीमागे बसलेले, आजूबाजूला बसलेले सर्वांनी, समोर बसलेले सर्वांनी दोन्ही हात ताट वरती करायचे. सर्वांनी हात अभ्यंतर ठेवू नका, नाही तर सांधेवात होत असतो. हा टाळी वाजवायची, सगळ्यांनी गोड भजन करायचे. ह विठोबा रखुमाई. अति सुमधुर भजन केलं. मनस्वी सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. घ्या सगळ्यांनी खाली हात. आता म्हणा बाई राहिलीच नाही तर तू घेती कुणाची? वरती करायचे सांगावं लागतं, पण खाली घ्यायचे नाही. तसे मनची हुशारी तुम्ही सगळे तेवढं तरी बरे. गोड भजन केलं. अगदी मनस्वी सर्वांना धन्यवाद. महाराज सांगतात अरे सावधान व्हा, देह नाशवाने जाणारे. लोकांनी विचारलं सावध जरूर हो, पण सावध होऊन महाराज करावा काय? अभंगाचं तृतीय चरण.
संत सेवा
संता सावधान व्हा, आवडीने संताची संगती धारण करा. याचं कारण भगवंतापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग जर कोणता असेल, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, संता वीण प्राप्ती नाही. ऐसे वेद, अरे वेदांना सुद्धा ग्वाही द्यावी की संताशिवाय भगवंत भेटू शकत नाही. लक्ष द्या. म्हणून या संतांवर विश्वास ठेवा, विश्वासात पात्र व्हा, विश्वास पात्रात अधिकारी, अधिकाऱ्यात उत्तम अधिकारी, उत्तम अधिकारात लाडाचं लाडाच्यात लाडाच्या लेकी व्हा. कारण संत हे आपले बाप आहे, या बापानं आपल्यावरती प्रेम करावं असं जर वाटत असेल तर त्यांच्या लेकी होणं गरजेचं आहे. बरं जाऊ दे, मी काही सांगेल पण तुम्ही इथं अनेक बाप उपस्थित आहात. खरं अगदी प्रामाणिकपणानं सांगा, बापाचा सगळ्यात जास्त जीव आपल्या मुलावर की मुलीवर? कुणावर? मुलीवर नक्की. मग इस्टेट कुणाच्या नावावर करता? एवढा जीव जर तुमचा आमच्या नावाने, पण हरकत नाही. फणसाच्या अंगी काटे, आत मात्र अमृताचे साठे. बाप दिसायला जरी कठीण असला, कठोर असला, पण बाबा त्याच्याही अंतकरणामध्ये कुठंतरी मायेचा गोडवा लपलेला आहे, तो प्रगट करण्याची गरज नाही. बाप लेकीला लहानपणापासून व्यवस्थित सांभाळतो, तिचं शिक्षण करतो. बाप म्हणतो पोरग नाही शिकलं तर चालेल, माझ्याकडेच राहणार आहे, पण ताडी मात्र परख्याच्या घरी जाणार आहे, तिच्यासाठी मी स्थळ व्यवस्थित बघेल, पण तो मुलगा कसा निघतो कसा सांगता येत नाही. म्हणून ती आई त्या ठिकाणी मायबाप रात्रंदिवस त्या लेकीसाठी कष्ट करतात. मुलगी लहानची मोठी होते, योग्य वयामध्ये आली की मुलीच्या लग्नाचा विचार करावा लागतो. लग्नात त्या ठिकाणी योग्य वराबरोबर जुडल्या जातं, लग्नाचा दिवस निश्चित होतो. लग्नाचा जो दिवस उजडतो त्या दिवशी सर्व ज्येष्ठ आप्तेष्ट सगळे सोयरे सगळेच जण त्या ठिकाणी लग्नाला उपस्थित आहे. लग्न लागल्यानंतर सगळेच जण मुलीच्या अंगावरती मुलाच्या अंगावरती अक्षदा टाकतात बरं का मामा. पण एक बाप असतो, बाप मात्र मुलीच्या हातातली स्वतःच्या हातातली अक्षदा टाकत नाही. त्याला असं वाटतं, अरे जर आज माझ्या हातातली अक्षदा जर माझ्या दिदीच्या अंगावर पडली तर माझ्या दिदीला परकीपणाची जाणीव होऊ नये, म्हणून बाप तशीच दाबून ठेवतो, एका कोपऱ्यामध्ये टाकून देतो. लग्न लागल्या जातं, ज्येष्ठ आप्तेष्ट सगळे सोयरे सगळेजण त्या ठिकाणी महाराज जेवण करतात, पाहुणे रावळे येऊन भेट देऊन त्या ठिकाणी निघतात. कन्यादानासारखा विधी होतो. विधी झाल्यानंतर शेवटचा प्रसंग असतो मुलगी निघण्याचा. त्यावेळेला संबंध असो अथवा नसो, एकही डोळा असा नसतो की त्या डोळ्याला पाणी नसेल, कारण मुलीचा बिदाईचा प्रसंग फार कठीण करून असतो. मला असं वाटतं बाप जीवनामध्ये मायबाप जर जास्त करून दोन वेळेला रडत असेल, एक तर मुलगी सासरी जाताना आणि दुसऱ्यांदा रडते जन्म त्या ठिकाणी जन्माला घातलेल्या मुलाला लहानची मोठं करून जर बायको ऐकून जर वेगळे राहत असेल तर निश्चितपणानं मायबापाच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहत नाही. लक्ष द्या, बाप त्या ठिकाणी महाराज निघताना जो प्रसंग असतो सबंध माहेर रडत असतं, कारण तो प्रसंग आहे की जाती लाडाची लेक आज सासरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी, जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी. सबंध असो अथवा नसो सगळेजण रडतात, तिथं बापही उभा असतो. ऐका बरं, पण बाप त्याही क्षणाला फक्त डोळ्यातलं पाणी सावरत राहतो. बापाला असं वाटतं, मी जर त्या ठिकाणी रडलो, माझ्या तायडीनं जर डोळ्यातला अश्रू पाहिला तर माझ्या तायडीचा पाऊल या माहेरातून निघणार नाही. अति प्रेम करणारी कन्या, जर पती पत्नीचे कधी भांडणं झाले, रात्रीच्या वेळेला रात्रीच्याला जर आम्ही जेवण न करता मी झोपलो तर रात्री सुद्धा माझ्या उशाला येऊन मला डोक्या हात डोक्याखाली हात घालून उठून जीव घालणारी माझी कन्या आहे, आज मला सोडून जाते म्हणून बापाचं हृदय वेळोवेळी भरून येतं, पण तरी त्याही क्षणाला डोळ्यातलं पाणी सावरत राहतो. मुलगी गाडीमध्ये बसते, सबंध माहेर जरी रडत असलं पण बाप रडत नाही. गाडी त्या ठिकाणी महाराज निघाल्यानंतर तुकोबाराय फार गोड वर्णन करतात, कन्या सासुऱ्याशी जाये मागे परतून पाहे. तरी सुद्धा त्याही क्षणाला बाप डोळ्यातलं पाणी सावरत राहतो. बाकी म्हणतात, रामभाऊ गेली हो मुली घरला, चला आपल्या घरी. रामभाऊ सांगतात, नाही हो दादा, जोपर्यंत माझ्या गाडीची दिदीची गाडी दिसते ना तोपर्यंत पाहत राहणं हे माझं कर्तव्य. यदा कदाचित माझी मुलगी जोपर्यंत तिचं माहेर दिसतं तोपर्यंत तिची नजर या माहेराकडे असणार आहे, आणि जर ती पाहण्याच्या आत जर मी तिच्या माहेराच्या उंबऱ्यावर ना बाजूला झालो तर माझ्या दिदीला माहेर परक्यासारखं वाटू नये म्हणून त्या उंबऱ्यावरती गाडी दिसत नाही तोपर्यंत उभा राहणारा बाप असतो. पण मुलीची गाडी दिसेनाशी झाली, कोणता पाहुणा येतोय कोणता जातोय विचारणारे कठोर अंतकरण असणारा बाप पण मुलीच्या जाण्यानंतर ढोरासारखा रडतो. आणि एक सांगू का, जेवढं प्रेम मुलगी बापावर करते तेवढं प्रेम मुलगा कधीच करू शकत नाही. तुम्ही कधीतरी अनुभव घ्या, घरी जर चार चौघ पाहुणे आले ना, पोराला सांगा बाळू आधी दिदीला सांगा बाई घरला पाहुणे आले, दूध आणती का ग? ती पोरगी एका हातात तांब्या एका हातात पैसे घेतलेले पैसे पदराच्या ओढणीच्या आड लपवते. या पाहुण्या रावळ्यांना दिसू नये, माझ्या बापाची किंमत जाऊ नये यासाठी मुलीचा प्रयत्न आहे. पण तेच काम तुम्ही मुलाला सांगा, बाळ्या घरला पाहुणे आले दूध आणतो का रे? ते एका हातात पैसे एका हातात तांब्या, घेतलेले पैसे तांब्यात टाके तर पाहुणे देखता वाजीत वाजीत नाही का, बघा आपला बाप एवढा भिकारी, याच्याकडे साधं दूध नाही, पण माझी कन्याच नाही. किती चिपुरुषी वृत्ती असेल. म्हणून संत सांगता, दादा चिपुरुषी वृत्ती असेल ते सोडून द्या, पण वारकरी संप्रदायातल्या संतांनी म्हणावं की लाडकी लेक मी संताची लाडकी लेक मी संताची कृपा बहुतांची, माझवरी कृपा बहुतांची लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संत लेक मी संत लेक मी लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा बहुतांची. म्हणून जीवनामध्ये आवडीने संतांची संगती धारण करा. संगती जीवनामध्ये फार महत्वाची. गोपाळांनी कृष्ण कन्हैयाची संगती केली तर गोपाळाशिवाय काला पूर्ण होत नाही. वानरांनी रामरायाची संगती केली तर रामायण वानराशिवाय पूर्ण होत नाही. आम्ही वारकरी पांडुरंगाची संगत करतो तर लोक घरी जाऊन पाची पक्वान्नाचा आम्हाला जीव घालतात. छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी त्या ठिकाणी राजांची संगती केली तर इतिहास मावळ्यांशिवाय पूर्ण होत नाही. म्हणून तर खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये आम्हाला संगतीची गरज आहे आणि म्हणून जीवनाचा उद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर योग्य व्यक्तीची संगत करून या भवसागरातून आपल्याला तरायचंय. महाराज म्हणतात, दादा या इहलोकामध्ये वावरत असताना तुम्ही डोळ्यामध्ये दूर भरून राहू नका. चुल दूर चुलीतला नाही, सत्ता संपत्ती प्रतिष्ठा तुका म्हणी इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहू. देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. गोड अर्थाचा उपदेशपर प्रकरणातला अभंग सेवेकरिता निवडला होता. सव्वा अकरा वाजून पाच मिनिटं झाले. सेवाही उशिरा सुरू झाली. आज महाराष्ट्रातील थोर गायक आमच्या आदरणीय किशोरजी महाराज यांची अतिशय अप्रतिम चाल भरतजी महाराज या ठिकाणी वाजवायला आहेत. अतिशय अप्रतिम ज्यांचं वाजवून आहे. नाहीतर काही काही मृदुंगाचार्य दोनच बोल वाजवतात, देखना खपाना देखना खपाना. त्यांना तो येतो, पण त्याच्याही पेक्षा ती अप्रतिम वाजवलं. मनस्वी त्यांना धन्यवाद. परम आदरणीय परमवंदनीय पूज्यश्री आमचे शिवानंदजी महाराज शास्त्री या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांची जननी जन्मभूमिश्च हे ज्यांचं जन्मगावच आहे आणि म्हणून या महात्म्यांनी कीर् कथाकारणं कीर्तनकारणं एका एका दिवस एका गावामध्ये सात सात दिवस राहणं तसं एवढं सोपं नाही. विशेष महाराजांचे जन्मगाव आहे आणि मामांचंही गाव आहे, त्यामुळे मामांना महाराजांना या ठिकाणी राहावं लागलं. आणि अतिशय अप्रतिम नियोजन मार्गदर्शन महाराजांचं आहे. अति गोड आयोजन नियोजन या नामसप्ताहाचं झालं. आदरणीय मामांचा आग्रह होता म्हणून ही सेवा ग्रा-, समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं माझ्याकडे सुपूर्त केली.
आज तरुण.
जन्म झाला वारकरी, बात समजली खरी, देह देवाची पंढरी, विठू मनाच्या गाभारी, श्वास झालं जपमाळ मन चिपळ्याने टाळ. श्वास झालं जपमाळ मन चिपळ्यानी टाळ, मेळ जीवाचा शिवाचा झाला अभंग जिण्याचा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह हनुमान मंदिर पायतळवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, दिनांक सात जानेवारी दोन हजार एकवीस.